नमस्कार, shree swami samarth. तुमच्या सर्वांच्या इच्छा आणि मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला जो उंबरा बसवतात त्या उंबरठ्याबद्दल माहिती सांगणार आहे. उंबऱ्याला मर्यादा, संस्कार आणि शुभतेचं प्रतीक मानलं जातं. उंबरा हा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला बसवला जातो. ज्यावेळी आपल्या घराची वास्तुपूजा असते त्यावेळी सर्वात प्रथम वास्तूच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबऱ्याची विधिपूर्वक गणपती बाप्पाला व लक्ष्मी मातेला आव्हान करून त्यांची आरती व पूजा केली जाते. मग नंतर आतमध्ये प्रवेश करून वास्तूची पूजा केली जाते. उंबरा म्हणजे लाकडी दाराच्या चौकटीत खालच्या बाजूस बसवलेले जाड, रुंद आणि सपाट लाकूड. दाह शमन करणारा आणि दीर्घकाळ पाण्यात टिकून राहणारा वृक्ष म्हणजे औदुंबराचा वृक्ष. म्हणूनच पूर्वी घराचा उंबरा हा उंबराच्या खोडापासून बनवला जात असे. या वृक्षाच्या नावावरूनच दाराच्या चौकटीत या लाकडाचं नाव उंबरा पडलं. उंबराचा वृक्ष हा कृतिका नक्षत्राचा आराध्य वृक्ष आहे. त्याला धार्मिकदृष्ट्या पवित्र मानलं जातं, कारण त्याखाली साक्षात दत्तगुरूंनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात. प्रभू विष्णूंनी या वृक्षाला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील आणि यांचं पूजन भक्तिभावाने केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतील. पूर्वी घरातील गृहिणी रोज सकाळी उंबरठ्याची पूजा करायच्या. उंबरठ्यावर नृसिंह लक्ष्मीचं स्थान आणि चौकटीवर गणपतीचं स्थान मानलं जातं. घरात येणं जाणं, कोण काय घेऊन येतंय यावर त्यांचं लक्ष असतं अशी धारणा होती. उंबरठा ही फक्त लाकडी पट्टी नसून ती संस्कार, प्रतिष्ठा आणि मर्यादेचं प्रतीक आहे. घराचा उंबरठा नसेल तर ते घर अपूर्ण मानलं जातं. सणासुदीला उंबरठा सारवला जाई, त्याभोवती रांगोळी काढली जाई, दारावर तोरण बांधलं जाई. नववधू घराच्या उंबरठ्यावर ठेवलेलं माप लांघून प्रवेश करते. हा क्षण शुभ मानला जातो. त्यावेळी नववधूला लक्ष्मीचं रूप मानलं जातं. उंबरा म्हणजे घराची सीमारेषा. बाहेरून येताना आपला अहंकार आणि वाईट विचार दाराबाहेरच ठेवायचे, हीच त्याची शिकवण. आणि घरातून बाहेर जाताना घराने दिलेले संस्कार जगातही विसरायचे नाहीत, हे उंबरठा आठवण करून देतो. उंबरा म्हणजे लक्ष्मण रेषा. जे वाईट, अपवित्र असेल त्याला उंबरठ्याच्या आत स्थान नाही. म्हणूनच पूर्वी वाईट प्रवृत्तीच्या माणसांना उंबऱ्याबाहेरूनच निरोप दिला जाई.
पूर्वी ओसरीवरच गप्पा, चहापाणी व्हायचं. घरातील पवित्रता टिकून राहायची. जशी नदीला किनाऱ्यांची, सागराला तटांची मर्यादा असते, तशीच घराला उंबरठ्याची मर्यादा असते. ही मर्यादा ओलांडली की घरात असंतोष, संकट आणि कलह येतात. म्हणून आपली संस्कृती, चालीरीती आणि उंबरठ्याचं महत्त्व पुढील पिढीला सांगणं ही आपली जबाबदारी आहे. उंबरठा बसवताना पूजाविधी करणे हे खूप महत्त्वाचे आहे. एक. शुभ मुहूर्त निवडणे. उंबरठा बसवण्यासाठी गृहप्रवेशाला दिवस अक्षय तृतीया, गुढीपाडवा, धनत्रयोदशी किंवा मकर संक्रांती सारखा शुभ दिवस निवडावा. गुरुवार किंवा सोमवार हे दिवस अधिक मंगलमय मानले जातात. दोन. आवश्यक साहित्य. हळदी कुंकू, अक्षता, तुपाचा दिवा, गंध, फुले, हार, पंचामृत, गूळ, नारळ, तांदूळ, अगरबत्ती, तोरण आंब्याच्या किंवा अशोकाच्या पानांचे. तीन. विधीची पद्धत. एक. उंबरठा बसवायची जागा स्वच्छ करून गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडून पवित्र करावी. दारावर तोरण बांधावे. उंबरठ्याला पंचामृताने अभिषेक करून शुद्ध पाण्याने धुवून पुसावे. हळद, कुंकू, गंध लावून फुले वाहावीत. गणपती व नृसिंह लक्ष्मीचे पूजन करून मंत्र उच्चारावे. ओम श्री ह्री क्ली लक्ष्मी नमः.